मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी आहे ती राणी विक्रांतला न उर्मिलाला खूप थांबवायचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते की थांबा ना, असं का करताय तुम्ही, असं करू नका, थांबा ना प्लीज, मी तुमच्या हातापाया पडते, थांबा प्लीज. तरी पण ते थांबत नाही. तर आता राणी बाहेर येते आणि त्यांच्यापुढे हात जोडते आणि म्हणते की खरंच मी तुमची माफी मागते, माझ्या खरंच चूक झाली आहे, मी असं करायला नको होतं, पण माझा असा उद्देश नव्हता, कारण मला चिकूचा शोध लावून काढायचा होता, हे सगळं कोणी कडू घडून आणलं ते, तुम्ही उगाच काही पण उद्देश करता या सगळ्यांचा, असं म्हणते. तर आता त्यांना ती बळजबरी थांबायला सांगते. तर आता जो इंद्र आहे तो पण त्यांची माफी मागत असतो आणि म्हणत असतो की मला माफ करा, चुकलं राणीकून, राणीच्या वतीने मी तुमची माफी मागतो असं म्हणतो. तर आता लगेच ते म्हणतात की नाही नाही चालणार नाही असं, अरे विक्रा इंद्र तू कशाला माफी मागतोय, अरे आम्ही या घरामध्ये आमच्यावर आरोप केलाय आणि तू आता माफी मागून काय उपयोग होणार आहे असं म्हणतो. आणि आता इंद्र त्यांना बळजबरी मागं घेऊन येतो. घरी येतात आणि इंद्र आता रूममध्ये जातो आणि राणीसोबत भांडायला लागतो आणि म्हणत असतो की हे बघ राणी, तुला एवढंच म्हणायचं आहे मला, तुझं आज खरंच खूप मोठी चूक झाली आहे, तू मला आधी हे सगळं कळवायला हवं होतं. तर आता लगेच ते म्हणते की माझ्याकडून खरंच चूक झाली असं राणी बोलते. तर आता इंद्र म्हणतो की हो खरंच राणी, असं करायला नको होतं अगं, तू मला विचारायचं ना एकदा, अगं तुझा मित्र आहे मी, मला विचारायला काही हरकत होती का तुला, मला का नाही विचारलं तू हे सगळं करतायचे करायच्या आधी. तर आता राणी म्हणते की अहो इंद्र सर, मला वाटलं तुम्ही घेताल समजून, अहो तुम्हाला माहिती का चिकू गेल्याचं दुःख मला पण खूप झालं आहे आणि मला तेच शोधून काढायचं होतं, हे सगळं कोणी घडून आणलं ते, त्यामुळं मी एवढं सगळं करीत होते, नाहीतर माझं काही नव्हतं अहो इंद्र सर, माझ्या मनात पण असं काही नव्हतं असं म्हणते. तर आता इंद्र म्हणतो की हो राणी तुझं सगळं खरं आहे गं, पण आता आपण याचं काय करायचं, त्यांना खूप वाईट वाटलं असेल, त्यांच्या पण मनाचा विचार करत जा कधीतरी. तर आता राणी म्हणते की हो इंद्र सर, मी पुढच्या वेळेस असं काहीच घडून देणार नाही आहे असं म्हणते. आणि आता इंद्र म्हणतो की हो राणी चल आपण आता का जेवण सगळ्यांनी जेवणं केले नाही माहिती का, चल आपण सगळे खाली जाऊयात आणि आता सगळेजण गोड होऊयात परत. खाली सगळेजण येतात आणि राणी म्हणते की हे बघा मला तुम्हाला सगळ्यांना एक सांगायचं आहे. तर आता ते म्हणतात काय, तर आता सगळ्यांना ती म्हणते की चिकूला सगळे घरामध्ये खुश हवे होते ना, मग त्याच्यासाठी आपण एक गोष्ट करूयात. तर सगळे म्हणतात काय गोष्ट करायची आहे. तर राणी म्हणते की हे बघा आपण तेल घ्यायचं आणि तेलाने ते वाटं ठेवते तेलाच्या आणि सगळे एकमेकाची मालिश करायची आणि मालिश केल्यावरती सगळ्यांचे डोके शांत होईल, मग आपण एकमेकाचा राग शांत करून चिकू पण असंच हवं होतं. तर आबा म्हणतात की हो खरंच ही चिकूसाठी खरंच भावपूर्ण श्रद्धांजली राहील, ही श्रद्धांजली चिकूला खूप आवडेल, आपण असंच करूयात. सगळेजण बसतात आणि मालिश करायला लागतात, पण मालतीच्या पुढे कुणीच नसतं, त्यामुळं मालतीला चिकूची खूप आठवण येते आणि मालती खूप रडत राहते, सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं, कारण चिकू सगळ्यांसोबत प्रेमाने वागून गेली याचा यांचं खूप दुःख होतं, या सगळ्यांना सगळ्यांना खूप दुःख झालेलं असतं, कारण चिकू सगळ्यांना सोडून अशी गेली असते आणि तिला एकत्र घर हवं असतं, त्यामुळं त्यांना खूप वाईट वाटत असतं. बघूया आता पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.